स्कूलमध्ये म्हणजे डान्समध्ये.
इतके दिन बोललीस. दरवाजा पण बंद कर ना. शंभू, दरवाजा बंद कर ना. एक दरवाजा बंद कर. एक बंद.
हाय, हॅलो, नमस्कार फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आम्ही सुद्धा एकदम मजेत. तर मंडळी, मी आलेली आहे माझ्या बहिणीच्या गावी. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल, मी रत्नागिरीमध्ये आलेली आहे. नाताची सुट्टी पडली आहे मिथिलाला, त्याच्यामुळे. तर मी बटाट्याचे frenchfries छान असे बनवले होते मुंबईमध्ये. तर ताईचा मुलगाला त्याला खूप आवडले होते. तर तो बोलतोय, मावशी आलेस तर frenchfries बनव. तर मी तुम्हाला frenchfries आता त्यांना बनवून देणार आहे दोन्ही मुलांना आमच्या. आणि हा ताईचा आमच्या शेजारी आहे. त्या ठेचा बनवला होता ना, ह्याचा कसला गं मिरचीचा ठेचा ज्यांनी बनवला होता रेसिपी, त्या ताईंचा मुलगा आहे आणि तो सुद्धा आलेला आहे त्यांच्यासोबत. तर ह्या मुलांना frenchfries बटाट्याचे खायचे आहेत. तर मी french fries recipe आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी इथे बघू, हे जवळजवळ 1 किलो पोटॅटो आहेत हे. ते मस्त असे छान असे पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत आणि धुवून पण आपल्याला ह्याच्याने सोलून घ्यायचे आहेत सगळे पोटॅटो. तर मी एक एक हे सगळे पोटॅटो सोलून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघू शकताय आपल्याला आता हे काढून सगळं पूर्ण सगळ्या बटाट्यांचं आपल्याला साल काढून, कारण मुलं आहेत ना, ही दोघं तिघं जण आहेत ना, मग त्यांना व्यवस्थित जरा पोटभर खाऊ देत. बाहेर आपण जेव्हा हॉटेलमध्ये वगैरे किंवा मॅकडॉनल्ड्समध्ये किंवा पिझ्झा हटमध्ये वगैरे जातो, खातो, किती महाग देतात. जवळजवळ एका बटाट्याचे सुद्धा ते frenchfries नसतात आणि खूप सारे महाग असतात. तर मी आता तुम्हाला दाखवते ना रेसिपी, तुम्ही करून एकदा नक्की ट्राय करून बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. एकदम ओरिजिनल जसे तुम्हाला हॉटेलमध्ये मिळतात अगदी जसेच्या तसे मी तुम्हाला frenchfries बनवून दाखवणार. आणि ह्याला काही जास्त साहित्य लागत नाही, फक्त पोटॅटो लागतात आणि आपल्याला कॉर्नफ्लोअर आणि तेल, बाकी काहीच याची कशाचीच गरज नसते आपल्याला. कॉर्नफ्लोअर थोडंसं भुरभुरायला आपल्याला पाहिजे असतं. तर असे सगळे बटाटे मी धुवून घेते आणि परत पाण्यात टाकायचे. सगळे सालं काढून घेते सगळे या बटाट्यांची आणि मग कसे कट करायचे काय ते सगळं दाखवते तुम्हाला मी. तर हे असे सगळे बटाटे आपल्याला पटापट पटापट असे छान असे साली सर्व काढून घ्यायचे आहेत मस्तपैकी.
तुमच्याही मुलांना आवडतील, घरीच बनवून द्या. घरचं तेल पण आपलं चांगलं असतं आणि पोटभर मुलं खाऊ शकतात तुम्ही घरच्या घरी बनवलात तर. जास्त काहीच लागत नाही त्याला. काही लोक बोलतात की हॉटेलसारखे frenchfries आमचे होत नाहीत, लाल होतात, काळे पडतात किंवा करपतात, तर असं काहीच होत नाही. मी तुम्हाला बनवून दाखवते. या ट्रिकने तुम्ही बनवून एकदा बघा, नक्की खूप छान होतील आणि तुमच्या मुलांनाही आवडतील एकदम. पोटॅटोची क्वांटिटी जास्त आहे त्याच्यामुळे एक माणूस आणखीन ॲड झालेला आहे बटाटे सोलायला. ही माझी बहीण आहे. सगळी लोक म्हणतात तुम्ही दोघी जणी सेम सेम दिसता. कोणाकोणाला आमचे चेहरे सेम दिसतात कमेंट करून सांगा.
मम्मी, माऊ आणि तू जराशी सेम दिसतात.
हो.
माझा घ्या.
आता बघू शकता इथे आपले बटाटे आहेत ना सोलून झालेले आहेत आणि इथे मी एका टोपामध्ये बघा पाणी घेतलेलं आहे. जे मी आता हे पोटॅटो कापणार आहे ना ते त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे पोटॅटो कट करून. आणि पोटॅटो कसे बघा, आता हा उभा पोटॅटो आहे ना तर आपल्याला असा उभा कट करायचा आहे बघा, थोडे जाड जाड. आपण पोटॅटो वेफर्ससाठी जेव्हा चिप्स वगैरे बनवतो तसंच, पण थोडे हे बघा असे जाड बघा, एवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला म्हणजे एवढ्या लेअरमध्ये आपल्याला बटाटा कापायचा आहे, एवढ्या लेअरमध्ये. आणि त्याच्या पुढे पण काय करायचं आहे, कसं कट करायचं ते मी तुम्हाला दाखवते. आधी हे असे जाड जाड आपल्याला कट करून घ्यायचे व्यवस्थित. आणि एका साईडला आहे ना बघा हा दुसरा टोप आम्ही घेतलेला आहे, हा आपल्याला गरम करायला ठेवायचे पाणी तिथपर्यंत, तोपर्यंत आपण बटाटे कट करून घेऊया. आणि ह्या पाण्यामध्ये आहे ना जे पाणी आपण गरम करायला ठेवू ना त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे बटाट्यांना मीठ सुद्धा लागेल. आणि लिंबू यासाठी टाकायचं आहे की त्याच्यामध्ये तो स्टार्च असतो म्हणजे गोडपणा असतो तो पण निघून जातो आणि बटाटे एकदम आपले french fries white मस्त दिसतात छान. तर असे ह्या पद्धतीने आपल्याला सगळे बटाटे कट करून घ्यायचे. आणि तुम्हाला दाखवते आता ह्या जाड जाड आपण स्लाइस केल्या ना, आता ह्यांचं आपल्याला काय करायचं आहे बघा, ह्यांना असे उभे आपल्याला जसे आपले french fries असतात हे बघा असे उभे स्लाइस करायचे.
कापाचे
हे बघा, हे बघा, ही फ्रेंच फ्राईजची आपल्याला ओरिजिनल साईज आहे.
थोडे थोडे.
बघा या साईजमध्ये आपल्याला हे सगळे पोटॅटो कट करून घ्यायचे आणि हे कट करून झाले की आपल्याला असे पाण्यामध्ये घालायचे. ते बघा बघू शकताय तुम्ही, पाण्यामध्ये घालायचे. आणि पाण्यामध्ये घातल्याच्या नंतर पण आहे ना त्याला 2 ते 3 वेळा आपल्याला धुवून काढायचे, कारण त्याच्यामध्ये जो गोडसरपणा असतो तो निघून जातो, स्टार्च असतं त्याच्यामध्ये ते निघून जातं. आता अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं सगळं कट करून घ्यायचे. पोटॅटो कट करून झाले ना की मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते.
स्कूलमध्ये म्हणजे डान्स
चुटकी रील बनव. दरवाजा कोण लावतो तुला बंद कर ना. शंभू, दरवाजा बंद कर त्या. एक दरवाजा बंद कर. एक बंद कर.
हे फ्रेंच फ्राईज तुम्ही जर असे बनवलेत ना तर लहान मुलंच काय, मोठी माणसं सुद्धा अगदी आवडीने खातील, एवढे सुंदर होतात. त्याच्यासोबत टोमॅटो सॉस एकदम भारी लागतो.
मला मला मी स्विमिंग करतो मला.
पोटॅटो जर लांब असतील ना तुमच्याकडे, जर तुम्हाला फ्रेंच फ्राईज बनवायचे आहेत ना, आणि स्पेशली तुम्ही जर फ्रेंच फ्राईजसाठी जर बटाटे घेण्यासाठी गेलात दुकानामध्ये, तर पोटॅटो आहेत ना एकदम लांब लांबवाले पोटॅटो घ्यायचे, म्हणजे चांगले फ्राईज बनतात.
मी असं
तुम्ही जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची मुलं एनी टाईम मागतायत किंवा टिफिनमध्ये वगैरे तुम्हाला जर स्नॅक्स वगैरे द्यायचा असेल तर तुम्ही आहे ना हे काय करायचं, असे बनवून ठेवायचे आणि फ्राय नाही करायचे, बनवून ठेवायचे आणि फ्रीझरला मस्तपैकी डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये फ्रीझरला तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला पाहिजे ना बनवायचे, तर आता फ्राय करायचे तर तुम्ही थोडा वेळ आधी बाहेर काढून ठेवायचे त्यांना आणि मग तेलामध्ये तळून तुम्हाला टिफिनमध्ये मुलांना किंवा असं खायला जर नाश्त्याला वगैरे मागितलं मुलांनी तर देऊ शकता
मीच केले ते.
असं. तर आता हे सगळं आपण घेऊया व्यवस्थित कट वगैरे करून आणि मग तुम्हाला पुढची प्रोसेस मी दाखवते. आता इथे आपले पोटॅटो आहेत ना, बघू शकताय सगळे आपले कट करून झालेले आहेत. हे बघा मस्त असं शेपमध्ये छान आणि लेअर पण खूप सुंदर आलेली आहे. एवढी लेअर आपल्याला ठेवायची आहे. तर आता हे सगळे पोटॅटो मी पाण्यामध्ये टोपात ठेवलेले आहेत ना, आता हे आपल्याला आहेत ना 3 वेळा धुवून घ्यायचे, म्हणजे ह्याच्यातला जो गोडसरपणा जो असतो ना तो आपल्याला घालवून टाकायचा आहे पूर्ण. 3 वेळा चांगले स्वच्छ धुवायचे आणि मग तुम्हाला मी दाखवते जे आपण बॉईल करायला टोप ठेवलेला आहे ना पाण्याचं, त्याच्यामध्ये धुवून झाल्यावर हे फ्राईज आपल्याला टाकायचे आहेत पोटॅटो बॉईल करायला. तर आता मी हे धुवून घेते व्यवस्थित स्वच्छ.
मान का दुखते इकडे गेल्यावर? आमच्या ह्याच्यात शेंगदाणे कमी होते.
जेवला नाही ना? नाही अजून. माझ्या ना काय झालं सगळं
बघू शकता आपण हे छान असे 2-3 वेळा धुवून घेतलेले आहेत. आता इथे जे पाणी बॉईल करायला आपण ठेवू, हे बघा इथे बॉईल करायला त्या पाण्यामध्ये आपण थोडं मीठ घातलेलं आहे आणि थोडासा लिंबू पिळलेला आहे, म्हणजे हे आपलं आहे ना पोटॅटो छान असे व्हाईट होतात. आता ह्याला आपण आहे ना असं मस्त सोडून घ्यायचं आहे, हळूहळू सोडायचं आहे, पाणी गरम आहे म्हणून. आणि आहे ना हे पोटॅटो आहेत ना 50% बॉईल करायचे, फक्त 50%. जर असे नरम झाले म्हणजे अजिबात शिजवायचे नाही, फक्त थोडे आपल्याला असे वाटले जरा जरा हे झाले 50% शिजवून घ्यायचे आपल्याला आणि 50% त्याला कच्चा ठेवायचा आहे आपल्याला. नाहीतर तुम्ही पूर्ण शिजवायला जाल तर हे बॉईल करताना थोडं लक्ष ठेवा व्यवस्थित. पूर्ण जर शिजवायला तुम्ही गेलात तर मग आपले फ्राईज एकदम नरम होतात, एकदम नरम म्हणजे तुटतात वगैरे फ्राय करताना. तर आता हे सगळे बटाटे मी ह्याच्यामध्ये चांगले भरपूरच बनवलेत, मुलांना व्यवस्थित पोटभर खाऊ देत. आपण काय नेहमी नेहमी ह्या गोष्टी बनवत नाही ना, मग एकदाच बनवायचं ते जरा व्यवस्थित त्यांना खाऊ देत. तर असं छान आपल्याला बॉईल करून घ्यायचंय मस्तपैकी, 50% शिजवून घ्यायचंय. कितपत शिजवायचं ते पण मी तुम्हाला दाखवते. छान अशी त्याला थोडा वेळ उकळी येऊ दे, मग तुम्हाला दाखवते. हे बघा छान अशी उकळी येते आपल्या पोटॅटोला.
त्याला ह्या येतील मग निवलीत
घ्यायला येणार.
आता मी बघते कितपत शिजलंय ते.
त्यांना पण सुट्टी नाही ग. 2 दिवस राहतील मग सगळीच जातील.
अजून नाही शिजलंय, थोडं अजून शिजायला पाहिजे.
3,
50% मस्त छान असा पोटॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
4, 5,
80% किंवा 70% नाही, फक्त 50%.
7, 8, 9, 10, 11, 12, 13.
म्हणजे तुम्ही समजून जा आपल्याला किती शिजवायचा आहे तो. थोडा कच्चट आणि थोडासा नरम झाला पाहिजे.
गाणं लावते ती व्हिडिओला. म्युझिक लावते तुमच्या छान लावले.
शिजू देत, बघूया आपण. इथून इथून दाखवू जाऊन. बघू शकता आपले पोटॅटो आहेत ना आता बॉईल झालेले आहेत. आता मी दाखवते तुम्हाला किती बॉईल करायचे ते. बघा सुरी आहे ना, हे बघा अशी एकदम लगेच नाही गेली पाहिजे, असे थोडे 50% बॉईल करायचे ते आपण बघा बॉईल करून झालेलं आहे. आता हे बॉईल करून आहेत ना असेच ह्या पाण्यातच आपल्याला नाही ठेवायचे, नाहीतर ते अजून त्यांची बॉईलची प्रोसेस चालू असते ना, मग आपल्याला हे चाळणीमध्ये गाळून घ्यायचे. बघू शकता हे आपल्याला ना असं गरम पाण्यामध्ये नाही ठेवायचे पोटॅटो, हे व्यवस्थित आपल्याला असं गाळून घ्यायचं, कारण मग गरम पाण्यामध्ये कसं त्याची बॉईलची प्रोसेस चालू असते ना, मग ते अजून नरम पडतील. त्याच्यामुळे आपल्याला हे असं चाळणीमध्ये गाळून घ्यायचं. डायरेक्ट बेसिनमध्ये पण ओतू नका, टोप वगैरे ठेवा खाली, कारण का म्हणजे कसं आपलं पाईप वगैरे जाण्याची शक्यता असते, म्हणून गरम पाणी कधीच बेसिनमध्ये असंच ओतायचं नाही. आणि ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला थंड पाणी ओतून ठेवायचं आहे. थंड फ्रीजचं पाणी ओतलं तरी चालेल, बेटर. ठेवा. आता ह्याच्यामध्ये मी थंड पाणी ओतते. <laughs> थंड पाणी आपल्याला पहिलं हे गरम पाणी सगळं काढून घेते मी. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला थंड पाणी ओतून घ्यायचं आहे, कारण ते गरम आहेत ना, मग त्याच्यामध्ये बॉईलची प्रोसेस व्हायला नको म्हणून थंड पाणी, जर फ्रीजचं पाणी ओतलं ना तरी चालेल. छान असं पाणी आपल्याला पोटॅटो डीप होईपर्यंत मस्त असं थंड पाणी आपल्याला ओतून घ्यायचं आहे. जरा पोटॅटो थंड झाले ना की आपल्याला परत चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित पाणी. हे बघा अजून पाणी गरम झालं, थंड ओतलेलं पाणीसुद्धा गरम झालं. ही प्रोसेस अशी करा म्हणजे तुमचे पोटॅटो जास्त शिजणार वगैरे नाहीत. आता हे गरम झालेलं पाणीसुद्धा मी ओतून घेते. आता इथे बघू शकता आपले पोटॅटो इतका छान असे गाळून वगैरे स्वच्छ मस्तपैकी थंड पाणी वगैरे ओतून छान थंड करून झालेले आहेत. आता ह्याच्यामधलं पाणीसुद्धा काढून झालेलं आहे, बघू शकताय टोपामध्ये. आता आपल्याला ना एक कॉटनचं कापड घ्यायचं आहे आणि त्या कॉटनच्या कापडवरती आहेत ना हे सगळे असे आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपलं मोठी जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना आपल्याला ते असं निघून गेलं पाहिजे. बघा, वरून पण तुम्ही जर कापड टाकलं तरी पण चालेल. असं छान असं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं. प्रोसेस थोडी लंबी आहे पण खायला छान लागतो. हे बघा असं एक्स्ट्राचं पाणी आहे ना आपल्याला हळूहळूवार हाताने आपल्याला पुसून घ्यायचं आहे, हळूवार हाताने. आता मी हे फॅन खाली ठेवलेत, वरती फॅन सुद्धा चालू आहे. जास्त नाही, थोडं थोडं पाणी काढून घ्यायचं आहे. फॅन चालू ठेवलात ना तर ते ड्राय होऊन जातात.
थोडा वेळ एक 5 मिनिटं ठेवायचं. आता बघू शकता आपल्या या पोटॅटोमधलं आहे ना सगळं पाणी निघून गेलेलं आहे. तर आता हे पोटॅटो आहेत ना आपल्याला परत ह्याच्यावरती आपल्या या चाळणीमध्ये कलेक्ट करायचे. हळूवार हाताने अगदी काढून घ्यायचे. बटाटे आहेत ना मी ह्याच्यावरती घेतलेले आहेत चाळणीवरती आणि त्याच्यावरती आहे ना आपल्याला या स्टेजला छान असा कॉर्नफ्लोअर आपल्याला भरभरून घ्यायचा आहे मस्तपैकी, थोडासा, जास्त नाही.
मिक्स.
छान असं आपल्याला कॉर्नफ्लोअरने त्याला थोडं बाइंडिंग द्यायचं आहे, जरा जरा नॉर्मली. बघू शकताय कॉर्नफ्लोअरने छान असं आपण बाइंडिंग केलेलं आहे. आता आपल्याला कढई ठेवायची आहे गॅसवरती तापायला, तेल तापायला आणि छान असे फ्राय करून घ्यायचे. आता फ्राय करताना दाखवते मी तुम्हाला. छान असं पोटॅटोला लावून घेतलेलं आहे मस्तपैकी, बघू शकताय बाइंडिंग त्याला छान आलंय. आणि इथे कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे आपण. आता हे थोडे थोडे आपल्याला आहेत ना कढईमध्ये सोडून घ्यायचे. बघा गॅसची फ्लेम आहे ना हायच ठेवायची आपल्याला. बघा जशी तुमच्या कढईची साईज असेल तसे तुम्ही थोडे थोडे सोडून घ्या. आणि एकदा सोडलात ना अजिबात परत हलवायचे नाहीत त्यांना. एकदा सोडलात ना थोडा वेळ त्यांना अजिबात हलवायचं नाही. हे बघा थोडे स्टेबल झाले ना 5 मिनिटं ते कढईमध्ये व्यवस्थित की आपल्याला फिरवून घ्यायचे छान असं. हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे करायचे, फ्राय करायचे. थोडेसे लालसर होऊ देत.
हे बघा कसे छान आपले फ्राईज होत आहेत. हे बघा मस्त असे छान असे क्रंची झाले पाहिजेत, आतून मस्त नरम सॉफ्ट सॉफ्ट आणि बाहेरून क्रंची. हे बघा असा क्रंचीनेस त्याला आला पाहिजे छान असा. हे बघा आता कसे सुटसुटीत झालेत बघा, कुठेही लाल किंवा कुठेही करपलेले असे दिसत नाहीयेत. काही लोक बोलतात एकदम नरम होतात, आमचे काळे पडतात french fries, original french fries सारखे होत नाहीत. तर हे बघू शकताय तुम्ही, हे बघा एकदम ओरिजिनल फ्राईज जसे तुम्हाला हॉटेलमध्ये मिळतात तसेच्या तसे. खायला तर एवढी सुंदर टेस्ट लागते ना, तुम्ही ह्या जशी मी स्टेप सांगितले ना तसेच्या तसे तुम्ही स्टेप करून बघा. हे बघा पण हाय फ्लेमवरतीच आपल्याला फ्राय करायचं, अजिबात कुठे लाल काळे काहीच होत नाही. ते बघा सुंदर तेल छान असं निथळून छान पेपरवरती वगैरे आपल्याला काढून घ्यायचं. नंतर अजून थोडा वेळ राहू देत आणि मग तुम्हाला झाले की मी दाखवते. फ्राय छान असे झालेले आहेत. आता मस्त असे आपण टिश्यू पेपरवरती किंवा पेपरवरती आपल्या काढून घ्यायचे. छान असं तेल निथळलं पाहिजे व्यवस्थित. हे बघा असे थोडे छोटे छोटे असे काढून घ्यायचे. पाहिजे तर या स्टेजला तुम्ही गॅस स्लो करू शकता. हे बघा असे सगळे आपल्याला काढून घ्यायचे पेपरवरती किंवा टिश्यू पेपरवर. जरा झूम करून दाखव म्हणजे थोडं. इथे बघू शकता आपली एक बॅच तर फ्राय करून झालेली आहेत. बघू शकता किती छान क्रंची झालेले आहेत आपले फ्रेंच फ्राईज मस्त. आणि तोडून पण दाखवते बघा, आतून सॉफ्ट मस्त आणि छान बाहेरून क्रंची असे झालेले आहेत मस्त. आणि एक बॅच मी आता दुसरी बॅच इथे फ्राय करायला ठेवलेली आहे, ते पण छान क्रिस्पी फ्राय होत आहेत आपले. आणि मुलांना छान गरम गरम भूक लागलेली आहे वासानेच, तर त्याच्यामुळे मी आता त्यांना खायला देते गरम गरमच. तर मस्तपैकी आता त्यांना खायला देते आणि टेस्ट करून मुलं सांगतील कसं झालंय ते. इथे बघू शकता आमची मुलं फ्रेंच फ्राईज खायला बसलेली आहेत आणि टेस्ट करून सांगतायत कसं झालंय ते. कसं झालंय बाबू?
मस्त.
छान झालंय, सेम हॉटेलसारखं.
खरोखर छान झालं.
तर इथे आपली दुसरी बॅच फ्राय होते, अजून एवढे फ्राय करायचे आहेत. मुलांना किती खाय म्हटलं खा, तुम्हाला किती आवडतील तेवढे. आपण काही नेहमी नेहमी ह्या गोष्टी बनवत नाही आणि बाहेर खायचं म्हटलं तर आपण खातो पण तेवढं असं क्वांटिटीमध्ये मिळत नाही आपल्याला, क्वांटिटी थोडीशी असते आणि त्याची प्राईस खूप तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर त्याच्यामुळे असं घरी तुम्ही बनवून द्या तुमच्या मुलांना, छान लागतात. ह्या पूर्ण म्हणजे जशी मी स्टेप तुम्हाला दाखवली तशा त्या स्टेपमध्ये तुम्ही करून बघा, खूप छान होतात. इथे फ्राईज खाऊन झालेले आहेत आणि आम्ही इथे खायला बसलोय बहिणी बहिणी. ताई आवडले?
छान, खूप छान झाले, सेम हॉटेल सारखे.
मस्त असे छान असे फ्राय झालेले आहेत. आता हे उरलेले आहेत ते आम्ही खायला बसलोय. त्यांचं अगदी पोट भरलं तिघांचंही, तिघांनी अगदी पोट भरेपर्यंत खाल्लेलं आहे. आता आम्ही खायला बसलोय. हे बघा तुम्हाला मी खाऊन दाखवते.
एकदम छान, आतून सॉफ्ट बाहेरून मस्त क्रंची असे छान असे झालेले आहेत. तुम्ही सुद्धा बनवून बघा ह्या स्टेपने, <clears throat> तुमचे पण छान होतील. व्हिडिओ जर आपला फ्रेंच फ्राईजचा आवडला असेल तुम्हाला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटू अशाच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
गाजरचा.